गुणवंत केशव शेंडे यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा. शिवसेना प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व राष्ट्रीय अध्यक्ष अलीभाई यांच्या मार्गदर्शनात तसेच राष्ट्रीय चिटणीस सय्यद रब्बानी चिश्ती यांच्या नेतृत्वात शिवशक्ती वाहतूक सेना व शिवशक्ती जनरल कामगार सेना जिल्हाध्यक्षपदी गुणवंत केशव शेंडे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आल. त्या कार्यक्रमाचे आयोजक सय्यद रब्बानी चिश्ती यांनी गुणवंत शेंडे यांना शाल, श्रीफळ व पुष्पमाला देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष शबनम कुरेशी, महिला आघाडी शहर प्रमुख भारती धाबेकर, शहर अध्यक्ष भारत धाबेकर, सदस्य परवीन शेख, फौजिया पठाण, शाहजान पठाण, देवदास जुमनाके, शकीला पठाण व इतर सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four aapki awaz.
Rabbani Chishti, Shiv Sena Shivshakti वाहतूक सेना व कामगार सेना राष्ट्रीय चिटणीस माननीय उद्धव जी साहब ठाकरे और माननीय अली जी साहब इनके नेतृत्व में हमने आज चंद्रपुर जिले में गुणवंता केशव शेंडे इनको जिलाध्यक्ष का पद नियुक्त किया है और हमारे को भरोसा है कि इन्होंने आगे कार्य अच्छा करेंगे और जनता की मदद करेंगे. हमारी शिवशक्ति वाहतूक सेना व कामगार सेना का संगठना बढ़ाने में सहकार्य करेंगे. और मैं जनता से ये शुक्रगुजार हूँ, चंद्रपुर जिले के जितने भी इलेक्ट्रॉनिक मीडिया है इनके भी मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ. ये रात बेरात अपने जान की परवाह नहीं करते हुए ये आधी रात दिन में हो, कभी भी हो, किसी वक्त बारिश हो या पानी हो, ये बिन धूप निकल पड़ते एक सैनिक की तरह. तो इनका मैं शुक्रगुजार हूँ और एक बार दिल से धन्यवाद करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी गुणवंत केशव शेंडे, माझे जिल्हा प्रमुख या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच अलीभाई यांच्या नेतृत्वात मला हे पद मिळाले आहे. आणि या पदामध्ये मी जे आपले चंद्रपूर जिल्ह्यामध्ये युवा बेरो बेरोजगार आहेत आपले, त्यांना चांगल्या ठिकाणी काम मिळायला मिळावे याकरता मी त्यांच्यासाठी कार्य करेन. तसेच जे आपले ओव्हरलोडिंग चालतात ट्रान्सपोर्टिंग वगैरे याच्यामध्ये लोकांना त्रा आपल्या जनतेला त्रास होणार नाही आणि ओव्हरलोडिंग होणार नाही यांच्यासाठी आम्ही कार्य करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि यांचं नवीन पदावर आग्रमन झाल्याबद्दल आम्ही यांच्या खूप खूप आभारी आहोत आणि जेवढं काही आमच्याच्यानं होणार आम्ही तेवढं सहकार्य करणार आणि जे काही होत आहे त्यांना रोखण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.